नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी युट्यूब चॅनलवर. तर तुम्ही थंबनेल का बघितलाच, लग्ना बिग्नाक गेला आम्ही. तर मित्रांनो, माझ्या वर्गातलो माझो मित्र, त्याचा आज लगीन असा आणि आम्ही शिकाबिकाक सगळे एकत्रच होता. तर त्याचा आज लगीन असा आणि त्या लग्नाक आम्ही जाता आणि मॅडमची तयारी चालू आहे. तुमका तर माहित आहे बायकांका किती वेळ लागता. मी हय येवच्या आधी, मी फॅक्टरीमध्ये होतो, हय येवच्या आधी एक तास सुरुवात केला ना आणि येऊन साधारण माका झाली अर्धो तास, कारण तू फोन करून सांगलेलंस माका. तर मित्रांनो, आता ही जी मी मोबाईलची शूटिंग करतोय ती आपल्या S24 अल्ट्रामधनं करतोय आणि आपल्या देवगडातनं आज मी एक असो फोन घेणार आहे की त्याच्याबद्दल असा म्हटलं जातं की तो आयफोन आणि सॅमसंगच्या व्हिडिओ पण बीट करता. तर आज आपण ह्याच्या पुढचे जे व्हिडिओ असतील मी तुमका दाखवीन थंय ना की मी खंय ना शूटिंग करतोय ती. माका तुमचा ओपिनियन हव्या की तुमका ती व्हिडिओ कशी वाटली ती. ह्याच्यातली पण करीन, त्याच्यातली पण करीन. तुमका खयची व्हिडिओ आवडता, बघूक बरी वाटता क्लिअरिटी वाईज, तर मी तुमका तो फोन सांगणार नाही आहे, तर ती कशी वाटता ती माका नक्की सांगा. आणि चला, तुमचं जास्त वेळ न घेता मॅडमची तयारी होता होता व्हिडिओ करूया सुरुवात. तर मित्रांनो, माझी तयारी करून मी बाबा इलय खाली, ह्या काय अजून इला नाही हा. तर आता आपण आता बघा 11:45 झालेत, 12 वाजता स्वर्ग शाळेतनं घेऊचा, 12:30चा लगीन. आता ह्या अजून खाली इला नाही, आता बघूया किती वाजता येतात आणि आपण आता निघूया. ना एक फोन घेतला आणि त्याची चेकिंग करतला आणि तो जो खयचो एवढो फोन हा जो ॲपल का आणि सॅमसंग का बीट करता त्याचो बघूचा असा तर तुमका कीर्ती सेलमध्ये येवचा लागत. अरे तर मित्रांनो, ही जी शूटिंग असा ती ही शूटिंग असा त्या नवीन फोनमधनं आणि कशी वाटता सांगा. माका तर बरी वाटता आणि तुमका खोटं वाटत असत तर तुमका ह्या दाखवतोय बघा. माझो सॅमसंग S24 ultra हय असा आणि श्रावणीचो S23 FE हय असा. तर आता किती वाजता लग्नाक जाऊक झाला, तुमका दाखवीत रावन मी शूटिंग, पूर्ण शूटिंग आपल्या ह्याच्यात करता. ही 120 FPSवर असा, आपण आता रेग्युलर 4K 60 FPSवर शूटिंग करतला आणि ती कशी असता ती बघूया. हय थोडा जरा काम होता म्हणून आपण हा इलेला. तर छोटोसो फोन हा पण पॉवरफुल फोन असा आणि ह्यो खयचो फोन हा मी तुमका परत सांगतो, ह्यो खयचो एवढो भारीतलो फोन इलो जो सॅमसंग आणि आयफोन का टक्कर देता असा म्हणतात. तो जर तुमका बघूचो असत तर तुमका जावचा लागत कीर्ती सेलमध्ये, देवगडमध्ये असा, थंय जाऊन नक्कीच चेक करा. ही जी शूट होता ही शूट होता ना पूर्ण 4K 60 FPS HDR मध्ये. तर माका तर पर्सनली बरो वाटता, तुमका बघणाऱ्यांका कसं वाटता तर सांगा, कारण व्हिडिओ तुमका बघूचे. तर माझ्या मते तर माका तर लय भारी वाटलो फोन आणि ह्यो लवकरच खयचो फोन तो आम्ही सांगूच, पण ते तवसर जर तुमका खयचो थारो होत नसत तर तुम्ही जाऊन कीर्ती सेलमध्ये तुम्ही चेक करू शकतास की खयचो फोन हा तो. तर बघू शकतास पूर्ण क्लिअरिटी डिटेलमध्ये. आणि ह्याचा जो 4K आहे ह्यो सगळ्या हेका लागता, म्हणजे 1x का लागता, 2x का लागता, 3x का लागता, इवन 10x का पण लागता, म्हणजे आणि काय हव्या. तर श्रावणी गेला स्वर का हानूसाठी, तर तकडे दिसत असत तुमका बघा, स्वर का हानूक गेला आणि आम्ही चालला होता लग्नात. त्याच्यामुळे तुम्ही म्हणशाल एवढे नटान थटान जाताच कायच, कारण आपण लग्नाच्याच व्हिडिओमध्ये ह्यो व्हिडिओ करतो, कारण ह्यो जो आता पुढचो पूर्ण शूट आहे लग्नाचो तो तुमका ह्या मोबाईलवर बघू गावतलो. आमची माणसं येतात जातात, एका शाळेत ना घेतला म्हटलं एका लग्नाक जेवक नेवक होयो ना.
तो बाबूक पण माहिती आहे तो फोन. आणि आमचे मॅडम बघा. चला मागे जा, चेंजिंग रूम करायचा ना, मागे बस जा. लग्नात जेव काय आता, कपडे पण बदलू काय काय गो? होय होय, थांब थांब उघडतो. हा
फोन माझ्या हातात फोन दे ना.
नाही, तू कपडे चेंज कर, नंतर घेतल्यावर मिळणार तुला तुझ्या हातात.
दे फोन.
नंतर कपडे काढ, चल चल चल.
अरे यार.
आता बघा मित्रांनो, स्वर कपडे काढतोय.
नाही.
<laughs> ते दाखवत नाही मी तुम्हाला. आता डायरेक्ट लग्नाचा जो हॉल आता गेल्यावर भेटाया. बघा आता लग्नाच्या थंय पोचला आम्ही आहो. श्रावणी, मी आणि स्वर. बाबू किती लेक्चर चुकून आलास? तर हे बघा आता लग्नाक जाता, बघूया. सगळी व्हिडिओ ही आमची नवीन याच्यावर चाललेली आहे. माझ्या मित्राचा लगीन आहे आणि मी let पोचलोय. नाही आता तो 12:30चाच मुहूर्त आहे, 12:30 झाले बघा. हे बघ आता जाऊया आतमध्ये. ए सुजा, वरती इलय आणि यांचे जे काही विधी असतात, अक्षता वगैरे टाकून झालेले आहेत आणि बाकीचे जे काही विधी असतात ते विधी चालू असतात. ए फायनली फायनली म्हटला. होय होय.
जिला काय शिकवून घेऊन इलास की घराकडना? हा, चार वेळ जाऊन इलो मगासपासून.
गुलाबजामच खाता.
तो बघा. काय रे, माका एकदा पाठवलं नाही ता. आपण दोनदा, आपण दोन तीनदा गेलो. करना क्या चाहते हो?
मित्राचं लगीन, हक्कान खाणार.
बरोबर बरोबर.
हो, आता ही तिसऱ्यांदा घेऊन येलो हा. ह्यो ह्याच्या डबल भात होतो, तो आता खाऊन झालो हा. अजून एकदा जाऊचा. कशाक तर मित्राचा लगीन काय रे? या बघा, या चिकटूचा रवलेला. आता काय करतले माहिती आहे? भातान चिकटवतले, भातान.
पोरग्याचं नाव टाकून कसं असंच असंच कोण टाकता?
Shravani Sanket यांकडून आनंद पुजारे या.
वरती टाकूच असता मित्राचं नाव किंवा कोणत्या.
मित्राक समजतला, Shravani Sanket म्हटल्यान ना त्याका समजतला कोणी दिल्यांदा. मी येतोय, आधी चिकटून येतोय. थांब, भात मिळतं का बघूया.
तेरी बाहों में बीती हर शाम, बेवफा ये भी क्या याद नहीं क्या हुआ.
मस्तपैकी मित्राचा लग्न वगैरे लागला. अक्षता टाकूक मिळालं नाही, पण नंतर सगळं आम्ही थांबला होतं, शूटिंग वगैरे केला. मस्तपैकी त्याका कॉंग्रॅच्युलेशन केला आणि त्याच्या नवीन आयुष्याची आता सुरुवात झालेली असा, त्याच्यासाठी पण त्याका अभिनंदन दिला आणि आमचे आशीर्वाद होतात त्याच्याबरोबर.
ह्यांनी उशीर लावल्यानी ना मेकअप
प्लस मस्तपैकी जेवण जेवलाव आणि आता निघताव. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हे जे काही शूटिंग केलेले आहेत नंतर ते पण तुमका हे कसे वाटले ते नक्की सांगा. तर चला, भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू. नो, ह्यो टेस्टिंगसाठी आपण फोन दिलेला नाही, तो टेस्टिंगमध्ये पूर्णपणे पास झालेलो हा. आणि ह्यो मी तुमका असो दाखवणार नाही आहे ना, बघा तुम्ही खयचो तो ओळखूचो प्रयत्न करा. पण मस्त तुम्ही ह्यो फोन घेऊ शकतास. आणि ह्यो खयचो फोन हा तुमका सांगितलं, तुमका खंय चेक करूचा लागतला. तर चला, तर आपण ह्यो फोन आता देऊन येऊया.